दोन भेटले आहे मला, सेम साईज आहे.
हा बघ केवढा आहे पण.
एक आहे, हा बघा <laughs> कालमुंडी मोठी. हा बघा मोठा कालमुंडा. मासे बघा कसले ताजे आहेत, ताजे. हे बघा लाल लाल. हे बघा माशाला बघा कड आलाय, पण सुगंध एकदम भारी येतो ना, नातखुळा. गरम गरम भात घ्यायचा आणि पटकन रसा आणि एक मासा घ्यायचा, एक नंबर जेवण. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत Gazane. आता हे बघा खाडीतले मासे आणलेत बघा, एकदम फडफडीत मासे. आईने साफ करून घेतला नाही. आता मी हे तुम्हाला कसे पकडले ते दाखवतो. हे बघा, हे दोन मासे भेटलेले आहेत मोठे, भरकट भरकट.
हे बघा, हे काय काय बोलतात त्याला?
हे बघा भरकट भरकट आहे.
हा हा,
हे बघा दोन भेटलेत आहे मला, सेम साईज आहे.
हा बघ, तो बघ, हा बघ,
हा बघ एक आहे, इथे पण एक आहे.
हे कोकिरीचं पोर आहे छोटंसं, करकर आहे, करकर आहे. हे करकर आहे, छोटा करकरा खाडीतला. हे पावसात जास्त असतात. आणि इकडे पण आहे,
हा बघ, हा बघ,
इकडे पण एक आहे ह्या बाजूला.
हा भात तिथेच झाड आहे तिथे. हा भात टाकलेला होता बघा माशांना खायला आधी.
होय,
आता ही दुपारची वेळ आणि पाणी भरलेलं आहे.
हा भरती आहे ना. आणि तिकडे पण बघा, त्या साईडला पण बाटलीची बोयरं पकडतात आहेत.
चिंचकरी.
चिंचकरी गाव आहे तो.
तिकडे पलीकडे दिसत नसेल कदाचित इथून, पण इथे जशी जेटी आहे तशीच तिकडे आहे पलीकडे.
हा
आता हे दुसऱ्या जागेवर दुसरा पाक टाकू.
पाग हा पटकन आता खाली पागाच्या बाजूला बारीक बारीक गोळे आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी आता. म्हणून टाकला टाकला की लगेच खाली जाऊन बसतो पाग. मग असा हळूहळू हळू असं वाढायचा, म्हणजे एका बाजून पाण्याच्या जोरात उठू नये म्हणून हळूहळू असं वाढायचा. या भागात आपल्याला कायच नाही भेटलंय, म्हणजे कुठच्या भागात भेटतो कुठच्या भागात नाही भेटत. तर आपण पाग साफ करून घेऊया. हे घ्या बारीक बारीक आहे बघा, भरपूर घाण आली आहे पण मासे पण आहेत बारीक बारीक. ही पण खायला चांगली लागतात,
बारीक बारीक मसाल्यातले ना
बारीक बारीक मसाल्यात मस्त लागतात. बघा.
भेटले की भेटतात.
आणि खाडीचा मासा कसा चवीचा मासा ना आता.
हम्म.
होय,
चव एक नंबर.
हा.
हे बघा, हे बघा, हा जरा इकडे मोठा आहे.
होय होय.
हा.
हो हे बघा, हा बघा इकडे पण आहे. हे काय, हा बघा इकडे पण एक, हा कालमुंडी आहे छोटा. ह्याचा जर काटा लागला ना तर भरपूर त्रास होतो जसं लागला तर.
हा. हा बघ इथे.
बारीक आहे पण कोणतरी आहे. हा बघ, हे
हा बघ केवढा आहे पण. एक.
बघा एक आहे, हा बघा <laughs> कालमुंडी मोठी. ते मगाशी लागला मला थोडासा, की काहीतरी आहे म्हटलं. हा बघा,
मस्त.
ही पहिली घाण साफ करायची सगळी. हा बघा मोठा कालमुंडा.
मोठं गावले बघा तावजीचा पोर. बघा ताजे फडफडीत पागून आणलेले मासे आहेत शेंडीने. कालमुंडी आहे, कोकेर आहे, बोयर आहे आणि शेतूक आहे. ह्याच्यामध्ये जास्त मोठी कालमुंडी आहे ती बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी आता हे साफ करून घेतो सगळे मासे. मासे बघा कसले ताजे आहेत, ताजे. हे बघा लाल लाल, हे बघा ही फेफरा आहेत ना आतमध्ये, लाल पाहिजे लाल, एक नंबर ताजे मासे आहेत बघा. बोयरं पण बघा, हे बघा ताजे आहेत, ताजे. आता हे मी तुम्हाला रशेदार बनवून दाखवतो एकदम भारी. बघितलात तर मी कसे मासे पकडले पागाच्या साहाय्याने. आता हे मी तुम्हाला एकदम मसालेदार झणझणीत भाकरी बरोबर, गरम गरम भाकरी, गरम गरम भात खायला एक नंबर लागतात खाडीचे मासे. आता मी हे तुम्हाला बनवून दाखवतो. हे बघा खाडीचे मासे आईन मला चांगले साफ करून धुवून दिलं ना अगदी व्यवस्थित. ह्या पदार्थाला रेसिपीला फोडणी द्यायची नाही आहे, एक्स्ट्रा कुठचं भांडं वापरायचं नाही आहे. ज्या भांड्यात आपण मासे घेणार त्याच भांड्यात आपल्याला व्यवस्थित असे मसाले वगैरे टाकून चांगले असे हे मासे शिजवायचे आहेत. आता हे मासे मी या कढईमध्ये घेतो. हे बघा जास्त काय साहित्य नाही आहे, कमी साहित्यात एकदम टेस्टी रेसिपी आहे. कोथिंबीर, लसूण, हळद, घरगुती लाल मसाला, कोकम, मीठ आणि तेल आणि पाणी. सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ही कोथिंबीर आणि लसूण थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये अशी बारीक फिरवून घ्यायची आहे. आता ही मी पेस्ट तयार करून घेतली आहे लसूण कोथिंबीरीची. ही पेस्ट तुम्ही आठवणीने टाकाच, एक नंबर चव लागते माशाला. सुक्यात पण टाकायची आणि आपण मासे तळतो ना त्यामध्ये पण टाकायची, आठवणीने टाका.
हा, तुम्ही कुठच्याही प्रकारचे वेगवेगळे मासे घ्या, हे सुक्या मसाल्यातले मासे केलात किंवा फ्राय केलात ना, ही पेस्ट टाकाच तुम्ही, एक नंबर चव लागते.
होय होय होय. आता बघा मी कसे मासे करतो. पहिला लाल मसाला, हळद, आपली लसूण कोथिंबीरची पेस्ट, कोकम. कोकमाचं तुम्हाला सांगतो, कोकम आठवणीने टाकाच, थोडासा आंबटपणा आहे ना माशाला एक नंबर चव देतो.
होय.
मीठ आणि तेल. आता हळूहळू पाणी टाकून आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे, म्हणजे भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर, त्या अंदाजानुसार बनवायचा. आता हळूहळू पाणी टाकून मी सगळा मसाले, सगळं पेस्ट सगळ्या माशांना लावून घेतो.
माशाच्या वरती पाणी ठेवायचं, म्हणजे कसं मासे पण जरा शिजले पाहिजे ना. आणि हे कसं अलगद हातानं करायचं, म्हणजे अगदी हळूवार करायचं. हे बघा असं हळूहळू. थोडंसं पाणी अजून हवंय. आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. असे सर्व मासे मसाल्यात व्यवस्थित बुडवून घ्यायचे. आता आपण हे चुलीवर ठेवूया. झाकण ठेवतो आणि मस्तपैकी एक कड काढून घेतो, उकळ. माशाला बघा कड आलाय, पण सुगंध एकदम भारी येतो ना, नादखुळा. गरम गरम भात घ्यायचा आणि पटकन रस्सा आणि एक मासा घ्यायचा. एक नंबर जेवण. आता आपल्या माशाला कड आलाय. अगदी चौकास असे ढवळायचे, जास्त जोरात ढवळायचे नाही, म्हणजे कसे कुस्करतील. असे अलगदपणे चमचा हे करून ढवळून घ्यायचे. बघा कसला एक नंबर रस्सा, मसालेदार. आता तुम्ही गॅस कमी करा, मी चूल कमी करतो आणि थोडे चूल कमी करून हे बघा चांगले असे कमी गॅसवर, तुम्ही कमी गॅसवर मी कमी चुलीवर चांगले असे मुरवून घेतो, शिजवून घेतो. जरा झाकण ठेवतो. 5 मिनिटं झाली आहेत. आता हे मासे बघा, मी तुम्हाला दाखवतोय बघा, चांगले असे मासे शिजलेत आहेत, उकळ पण मस्त आली आहेत आणि छान मुरलेत पण. आता हे मासे तयार आहेत. आता हे मी उतरवतो आणि तुम्हाला गरमागरम जेवायला वाढतो. मी तुम्हाला खाडीतले मासे पागून पकडून आणि हे तुम्हाला मस्तपैकी असे मसाल्यातले बनवून दाखवलेले आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. या जेवायला.